नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रुटीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत छोटासा रुटीन vlog शेअर करते. बरेच दिवसापासून कपाट रचायचं काम पेंडिंगवर होतं, म्हणजे धुवून घडी करून ठेवले की तसेच ठेवले जात होते कपाटीत, पण व्यवस्थित काही वाटत नव्हतं. तर इथे मी ऑर्गनायझर मागवलं मीशोवरून. मला वाटलं की खूप छान येतील, पण तसं काही नव्हतं, ओके ओके होतं. जसं की ते कार्डबोर्डचं आपण DIY बनवतो ना, त्या पद्धतीचेच होते. पण इथे मी मला कपडे ठेवण्यासाठी लागणारच होते, तर मी ठेवून घेतलं, रिटर्न काही केलं नाही त्याला. सगळेच कपडे सॉर्टिंग करून रचून घेतले, म्हणजे व्यवस्थित घड्या घालून घेतल्या त्यांच्या. आणि त्यानंतर ना बाकीचे जे डेली वेअरचे किंवा बाहेर जाताना घालायचे कपडे आहेत ना, ते सुद्धा वेगवेगळे ठेवून घेतले, जेणेकरून पटकन सापडतील. आणि कुर्तीज वगैरे एका ऑर्गनायझरमध्ये ठेवले. तर अशा पद्धतीने कपाट रचली गेली. आणि आता राहिला प्रश्न हे कपाट रचायचं काम, तर हे ना मी जसं तुम्हाला आधी थंबनेलवर सांगितलं की 60, 30 आणि 10, तर हे जे कपाट रचायचं काम आहे ना ते 10% सोडलेलं होतं. म्हणजे डेली रुटीनचे जे काम आहेत ना ते करून झाल्यानंतर वेळ मिळाला तरच कपाट रचायचे असं मी ठरवलं होतं. कारण की घरात मुलं असले ना तर बरीचशी कामं राहून जातात करायची, आणि मुलं झोपले की त्यावेळीच आपल्याला करायला भेटतात ते कामं. तर इथं कपाट रचून छान वाटत होती. आता बघू किती दिवस ही कपाट अशीच राहते. 60, 30 आणि 10चा रूल फॉलो करते, म्हणजे ना 60% ती कामं करते की जी खूपच महत्त्वाची आहे आणि जी करावीच लागणार आहे आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि राहिला प्रश्न 30%वर, तर 30% कामं म्हणजे की आता झालं स्वयंपाक वगैरे तर हा 60% झाला, पण हे जे क्लिनिंगचे काम असतात, जसे की आता हे भरपूर पसारा असतो किंवा मुलं सारखं पसारा करतात, तर ते 30%वर असतं की आता आज रचून ठेवलं की उद्या पुन्हा करणारच आहेत ते. तर इथे ना मी बाकीची कपाट वगैरे ज्या होत्या ना ते राहू दिल्या होत्या साफ करायच्या. तर आता मुलं झोपले होते त्यामुळे मी दुपारच्या वेळी करते आणि खूप शांतता ठेवावी लागते काम करताना, कारण की थोडाही आवाज झाला की मुलं उठून जातात. तर इथे मी दुपारच्या वेळी मला एक जी कपाट होती त्यामध्ये भरपूर सामान होता जो सॉर्टिंग करून ठेवायचा होता, बाकीचा जो अननेसेसरी सामान होता ना तो फेकायचा होता. तर इथं बघा मुलं झोपलेले आहेत, कारण की खूप लोकं मला विचारते अगं तू व्हिडिओ बनवते आणि मग तुला वेळ कसा मिळतो. तर मी खरंच सांगू का, व्हिडिओ बनवण्याचं कामसुद्धा मी 30%वरच आहे, कारण की व्हिडिओ बनवणं हे जास्त काही महत्त्वाचं नाही आहे माझ्यासाठी. पण एक असतं ना की आपल्याला एक समाधान मिळतं की आपण काहीतरी करतो आहे, तर त्याचसाठी मी ह्या 30%मध्ये हे व्हिडिओ बनवण्याचं किंवा एडिटिंगचं काम करते. तर इथं बघा भरपूर बॉक्स वगैरे निघाले होते, जे आता मी DIY वगैरे बनवून बघेल. इथे माझे कपाट आवरून होत नाही तितक्यात शिवसुद्धा उठला होता आणि त्यालाच घेऊन मग मी बाकीची कामं केली. इथं दिवाळीचा ना थोडाफार सामान होता ना तर तो रचायचा राहिला होता.
पूजेसाठी लागणारा सगळा सामान मी एका बाजूला ठेवला होता आणि जे दिवे वगैरे जे काही सगळं पूजेचं ताट वगैरे आहे ते स्वच्छ करून ठेवलं. कपडे वगैरे सगळे धुवून घेतले होते. तुमचं दिवाळीनंतरचं आवरून झालं आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा दुपारच्या वेळेस करतात का मुलं झोपले की, हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने कामं करतात हे सुद्धा मला तुम्ही सांगू शकता. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी मला इन्स्टावर मेसेजसुद्धा करताय की एडिटिंग वगैरे कसं करते तू, तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता सध्या ना माझ्याकडे बिलकुल वेळ नाही आहे, म्हणजे हे जे बाकीचे पेंडिंग कामं आहे ना तीच करण्यामध्ये माझा वेळ जातो आहे आणि त्यामुळे मला व्हिडिओसुद्धा शूट करता येत नाही आहे. हा तर मी थोडासा वेळ काढला, मुलं झोपले होते म्हणून व्हिडिओ शूट केला. बाकी तर तो व्हिडिओ शूट केल्यानंतर एडिट करायलासुद्धा खूप वेळ लागतो आणि त्यातल्या त्यात व्हॉईस ओव्हर करायलासुद्धा, आणि बॅकग्राऊंडमध्ये मुलं असले ना तर खूप आवाज होतो. त्यामुळे मी मुलं झोपतात तितक्या वेळात कामं करते आणि बाकी वेळेस तर आपल्या डेली रुटीनचं कामं तर असतातच, स्वयंपाक वगैरे जे काही असतं ते. तर इथे ना कापूस गावाकडून आणला होता आणि त्यातच कापूसमध्ये ना थोडं काचेच्या वस्तूसुद्धा आणल्या होत्या ना, तर कागदांचे तुकडे टाकले होते. तर इथे सगळं सामान रचून झाला आणि एका बॉक्समध्येच मी हे सगळं रचून ठेवलं. व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा रुटीन vlog कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण हा 60, 30 आणि 10चा रूल फॉलो करतात का हे सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.